नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज केलेल्या बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या स्टेटसमध्ये अजून देखील SMS verification pending दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पाहू शकता आणि तरी देखील त्यांच्या स्टेटसमध्ये त्यांचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल दाखवत आहे किंवा काही जणांचा फॉर्म जो आहे तो इन रिव्ह्यू दाखवत आहे. तर अशा लाभार्थ्यांनी काय केलं पाहिजे, कारण बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे, फोन करून प्रश्न विचारलेला आहे. तर मित्र हो, या संदर्भात चला थोडक्यात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज केलेला असाल आणि आपल्या अर्जामध्ये जर आपल्याला SMS verification pending अशा पद्धतीने दाखवत असेल आणि आपला फॉर्म जर अप्रूव्हल झालेला असेल किंवा इन रिव्ह्यू मध्ये असेल, मी काय सांगतोय पहा, आपल्या जर स्टेटसमध्ये आपल्याला SMS verification pending असं दाखवत असेल आणि आपला फॉर्म जर अप्रूव्हल झालेला असेल किंवा इन रिव्ह्यू मध्ये असेल तर काहीही करू नका. ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे, त्यामुळे त्यांना तर काहीही करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्ही जे बँक डिटेल्स दिलेले आहेत त्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जे आहेत ते दर महिन्याला जमा होणार आहेत, कारण तुमचा फॉर्म आता अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे. त्यामुळे तुमचं SMS verification pending दाखवत असेल तरी देखील काही करू नका, तुम्हाला काही करण्याची गरज नाही, कारण तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल झालेला आहे, म्हणजे मंजूर झालेला आहे. आता त्यानंतर ज्या लाभार्थ्यांच्या फॉर्ममध्ये इन रिव्ह्यू दाखवत आहे पण तरी देखील SMS verification pending दाखवत आहे, तर त्या लाभार्थींनी देखील काहीही करण्याची गरज नाही आहे. फक्त तुमचं स्टेटस जे आहे ते चेक करत राहा. तुमच्या स्टेटसमध्ये देखील अशाच पद्धतीने पुढे अप्रूव्हल म्हणून पाहायला मिळेल, तुमचा फॉर्म जर व्यवस्थित तुम्ही भरलेला असाल तर. आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल, काही चूक झालेली असेल तर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्हल होईल. डिसअप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला परत एडिटचं ऑप्शन मिळेल, त्यानंतर परत तुम्ही फॉर्म दुरुस्त करू शकता. पण तुमचा फॉर्म जो आहे तो SMS verification pending दाखवत असेल आणि स्टेटसमध्ये जर तुम्हाला इन रिव्ह्यू दाखवत असेल तर मात्र काहीही करू नका, फक्त स्टेटस चेक करत राहा. वेळोवेळी स्टेटस चेक केला तर आपल्याला आपल्या स्टेटसमध्ये लवकरच अपडेट पाहायला मिळेल आणि तुमचा फॉर्म देखील अप्रूव्हल होईल. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता. तर या संदर्भात मित्रो ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रो, आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.